एकोणतीसव्या वसंत व्याख्यानमालेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वसंत व्याख्यानमालेला सोमवार आठ जुलैपासून सुरुवात झाली. या एकोणतीसव्या वसंत व्याख्यानमालेचे मनपा आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन झाले. प्रसिद्ध वक्ते उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफले. दहा जुलैपर्यंत दररोज सायंकाळी पाच वाजता विविध वक्त्यांचे विचार ऐकायला मिळणार आहेत. विश्रामबाग येथील स्त्री सखी महिला मंडळाच्या हॉलमध्ये महापालिकेच्या वसंत व्याख्यानमालेस सुरुवात झाली. यावेळी उपायुक्त शिल्पा दरेकर, माजी नगरसेविका सविता मदने, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मानसिंग पाटील, विद्या घुगे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, माजी नगरसेवक वि the Barve, माहिती अधिकार कार्यकर्ता शाहीन शेख उपस्थित होते. पहिल्या दिवशी आयुष्याची चित्तरकथा या विषयावर उपराकार लक्ष्मण माने यांनी पहिले पुष्प गुंफले. यावेळी त्यांनी सध्याच्या वास्तववादी जाती व्यवस्थेबाबत सर्वांना माहिती दिली. यावेळी बोलताना माने म्हणाले की, जाती व्यवस्थेमुळे अनेक समाज अजूनही पारतंत्र्यात आहे. त्यांना जर पुन्हा वर आणायचे असेल तर समाजातील जाती विषमता दूर झाली पाहिजे. यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज असल्याचं मत लक्ष्मण माने यांनी व्यक्त केले. आभार उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी मानले. उद्या मंगळवारी नऊ जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता तासगावचे डॉक्टर बाबूराव गुरव यांच्या मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी साने गुरुजी यांच्या विषयावर दुसऱ्या दिवशीचे पुष्प गुंफले जाणार आहे. याचीही सर्वांनी लाभ घ्यावा. सूत्रसंचालन एम सी कांबळे सर यांनी केलं. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.